दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याच्या रागातून एका परप्रांतीयाने लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याच्या सहकाऱ्याचा निर्घृण खून केल्याची घटना कराड तालुक्यातील भोसलेवाडी येथे सोमवारी 13 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. राजपाल नारायण पटेल, वय 26, राहणार मुंगेली, छत्तीसगड असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर अजय भागवत पटेल, राहणार मुंगेली, छत्तीसगड, सध्या राहणार भोसलेवाडी असे संशयित आरोपीचे नाव आहे. मंगळवारी 14 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उमरज पोलिसांनी या घटनेविषयी माहिती दिली. भोसलेवाडी, तालुका कराड येथील जुन्या गावठाणातील बांधकाम केलेल्या खोल्यांमध्ये छत्तीसगड राज्यातील कामगार वास्तव्य करतात. सोमवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अजय भागवत पटेल व राजपाल नारायण पटेल यांच्यात वाद झाला. दारूच्या नशेत हा वाद सुरू होता. यावेळी शिव्या दिल्याच्या रागातून अजय भागवत पटेल याने राजपाल नारायण पटेल यास लाकडी दांडक्याने डोक्यात, डोळ्यावर, पाठीवर मारहाण केली व गंभीर जखमी करून त्यास ठार केले. ही मारहाण सुरू असताना फिर्यादी रवींद्र कुमार रमेशीलाल पटेल, वय 30, राहणार छत्तीसगड, सध्या राहणार भोसलेवाडी हे तेथे आले असता संशयिताने त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली. फिर्यादीवरून रात्री उशिरा उमरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.